20 सप्टेंबर शनिवार. आजचे राशीभविष्य. मेष राशी, मनावर नियंत्रण ठेवून वादविवाद टाळा. आरोग्याच्या तक्रारी राहतील. वृषभ राशी, घाई गडबडीत कोणतेही काम करू नका. परिवारात एकमेकांच्या गरजा समजून घ्या. मिथुन राशी, वेळ अनुकूल असून कामात प्रगती होईल. आरोग्य चांगले राहील. कर्क राशी, आर्थिक प्रश्नाबाबत सावधगिरी बाळगा. आवडत्या व्यक्तीसोबत वेळ घालवाल. सिंह राशी, सहकायांसमवेत झालेल्या मतभेदाचे निराकरण करा. संमिश्र दिवस राहील. कन्या राशी, जोखमीची कामे टाळा. आरोग्य चांगले राहील. राजकीय लोकांना चांगला दिवस राहील. तूळ राशी, महत्वाकांक्षा पूर्ण होऊन शत्रू पराजित होईल. व्यापार व्यवसाय साधारण राहील. वृश्चिक राशी, विचारपूर्वक निर्णय घेऊनच काम करा. डोळे मिटून कुणावर विश्वास करणे चुकीचे ठरेल. धनु राशी, व्यापार व्यवसायात प्रगती होईल. हितशत्रूंवर प्रभाव कायम राहील. मकर राशी, एखादी चांगली बातमी समजेल. प्रसिद्धी मिळण्याची शक्यता आहे. कुंभ राशी, अनेक प्रकारचा संघर्ष, विघ्न पार केल्यानंतर आपणास यशप्राप्ती होईल. आरोग्याची काळजी घ्या. मीन राशी, महत्त्वाच्या कामात यश प्राप्त होईल. आर्थिक बाबतीत स्थिती अनुकूल राहील.